अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा ह्यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे. त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत. आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे, तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला जाईल. आणि फार विचारांती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे, रोड कसे असले पाहिजे, त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी स्पीड ब्रेकर ते कशा पद्धतीनं असले पाहिजे, असं बरंचसं काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं आहे, आढावा घेतला आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम पुणे महानगरपालिका एकतीस सॉरी तीस नोव्हेंबरपर्यंत करेल. पी डब्ल्यू डीच्या एरियामध्ये येणारं काम आमचं पी एम आर डी आणि पी डब्ल्यू डी मिळून ते पण तीस नोव्हेंबरपर्यंत करतील. टेंडरच्या दृष्टिकोनातनं वेळ पडली तर पंधरा दिवसाची गॅप द्यावी लागते, ती सात दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतला आहे. जसं तुम्हाला आठवत असेल, आत्ता मुंबई हायकोर्टाचं बेंच कोल्हापूरचं काम करताना आमच्याकडं दिवस कमी होते, त्यावेळेस आम्ही काही बाबतीमध्ये त्याच्यामध्ये बदल केलेले होते कामं उरकण्याच्या दृष्टिकोनातनं. तशा प्रकारे कुठला पैसे कुणी कुठं कसे खर्च करायचे अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पी एम आर डीला साधारण दोनशे कोटी, आपल्या डी पी सीला जे काही तीस
Zee चोवीस तास.